यानंतर धुळ्यातून एक मोठी अपडेट समोर येते. धुळ्यातील अंदाज समिती रोख रक्कम प्रकरणात एक मोठी अपडेट आहे. रोकड प्रकरणातील आरोपी किशोर पाटील यांची अंदाज समिती प्रमुख अर्जुन खोतकर यांच्या अधिकृत पीएपदी नियुक्तीच नव्हती अशी माहिती सूत्र देतात. त्यामुळे नियुक्ती नसताना देखील ते काम करत होते का असा सवाल उपस्थित होतोय. त्यांच्या नियुक्तीला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि सभापती राम शिंदे यांनी मंजुरी दिलेली नव्हती अशी देखील एक माहिती सूत्रांकडून मिळतेय. या संदर्भात सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. सागर, नेमकं काय प्रकरण आहे आणि आत्ताचे अपडेट्स सांगाल?
मुळात अर्जुन खोतकर यांचे पीए किशोर पाटील असल्याचा दावा केला जात होता.
हम्म बरोबर.
किशोर पाटील हे मंत्रालयातले कक्ष अधिकारी आहेत, ते सरकारी अधिकारी आहेत.
हम्म
वास्तविकतेत किशोर पाटील यांच्या नियुक्तीच्या संदर्भामध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि सभापती राम शिंदे यांच्याकडे शिफारशीची फाईल आली होती, पण त्याला मंजुरी दिली नसल्याची माहिती आता समोर येत आहे.
हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर किशोर पाटील हे खोतकर यांचे पीए नव्हते तर मग ते कोणत्या अधिकाराखाली धुळे इथल्या अंदाज समितीच्या इथे उपस्थित होते आणि त्यांच्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम कशी काय आली? दुसरी गोष्ट, ही जर रक्कम इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर शासकीय कर्मचारीकडे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम येण्याचं कारण काय, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. किशोर पाटील यांनी परस्पर खोतकर यांचे आपण पीए आहोत असा दावा केला होता का, आणि तो जर दावा असेल तर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक केल्याचं देखील म्हटलं जातं. विधानसभा अध्यक्ष कार्यालयांकडनं या संदर्भात आता दुजोरा दिला जात आहे की कोणत्याही स्वरूपाची नियुक्तीची फाईलला सही ही विधानसभा अध्यक्ष किंवा सभापती यांच्याकडनं देण्यात आली नव्हती. यामुळे किशोर पाटील हे प्रकरण आता वेगळ्याच वळणावर आलेलं आहे. किशोर पाटील यांना शासनाच्या वतीने निलंबित करण्यात आलेलं आहे आणि पुढील कालावधीमध्ये या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी विधिमंडळाची एक समिती सुद्धा गठीत करण्याचा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी घेतलेला आहे. मुळात किशोर पाटील यांची जर नियुक्ती नाही तर ते अशा स्वरूपाचं कृत्य कुणाच्या आदेशावरून करत होते आणि यामागे कोण सूत्रधार होतं, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. याची चौकशी देखील एसआयटीच्या माध्यमातून वेगळ्या स्वरूपामध्ये केली जाणार आहे, पण त्याचवेळी विधिमंडळ समितीच्या वतीने सुद्धा चौकशी केली जाणार असल्याचे समजत आहे.
निश्चितच, आणि या चौकशीत नेमके काय काय खुलासे होत आहेत ते बघावं लागेल. सागर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.